नमस्कार बालमित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Let's learn English या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवीच्या युनिट वनमधील एक घटक, ज्याचं नाव आहे नंबर वर्क. काय नाव आहे? Number work. चला तर काय आहे या पाठामध्ये बघूयात. लिसन केअरफुली म्हणजे लक्षपूर्वक ऐका. And note down in figures the four numbers in the story. आणि स्टोरीमध्ये येणारे चार अंक संख्या काय करायच्यात तुम्हाला? लिहून काढायच्यात. ठीक आहे, चला तर स्टोरी सुरू करूयात. बघा, स्टोरीचं नाव आहे the golden feather म्हणजे सोनेरी पंख. हं? चला पहिला उतारा वाचूयात. तुम्ही माझ्या मागे वाचायचे, ठीक आहे. One day the queen was taking a walk in her garden when she found a big beautiful golden feather. म्हणले आता आपण या उतार्याचा अर्थ समजून घेऊयात. बघा, वन डे म्हणजे एके दिवशी, the queen म्हणजे राणी, टेकिंग अ वॉक म्हणजे फिरत होती, इन हर गार्डन तिच्या गार्डनमध्ये, व्हेन म्हणजे जेव्हा, शी फाउंड तिला मिळालं, फाउंड म्हणजे मिळालं, काय मिळालं? अ बिग म्हणजे मोठं, ब्युटिफुल म्हणजे सुंदर, गोल्डन फिदर म्हणजे सोनेरी पंख मिळालं. मग राणीनं काय केलं? चला समोर बघूयात. Then आधी आपण उतारा वाचू, तुम्ही माझ्या मागे वाचायचं, नंतर मी तुम्हाला मराठीमध्ये स्पष्टीकरण देईल, ठीक आहे. Then she met a little man. He said, if you give me that feather, I will give you three big diamonds. Sorry, said the queen. वाचलं? चला आता समजून घेऊयात.
Then she met, नंतर ती भेटली. कोणाला भेटली नंतर? Then she met a little man, एका लहानशा माणसाला. बघा तो माणूस काय म्हणाला, if you give me that feather, जर तू मला ते पंख दिला तर मी तुला थ्री बिग डायमंड्स, तीन मोठे हिरे देईन. आता या ठिकाणी थ्री या शब्दावर लक्ष ठेवा. हं? चला पुढचा उतारा. पण राणी त्याला दिले का? नाही, राणी त्याला सॉरी म्हणली. पुढचा उतारा बघा, हे बघा. Then she met an old woman. The old woman said, if you give me that feather, I will give you a necklace of twenty one pearls. Sorry, said the queen. बघा आता हा पण उतारा आपण समजून घेऊयात. Then she met an old woman. Old woman म्हणजे म्हातारी. त्यानंतर राणीला कोण भेटली? एक म्हातारी भेटली. The old woman, रा म्हातारी काय म्हणाली, जर तू मला हा सोन्याचा पंख दिला तर मी तुला ट्वेंटी वन म्हणजे एकवीस मोत्यांचा हार देईल. सॉरी, राणी तिलासुद्धा काय म्हणली? सॉरी म्हणाली. त्यानंतर बघा पुढे काय झालं. Then she met the king. The king said, if you give me that feather, I will give you ninety one gold coins. बघा नाईंटी वन लक्षात असू द्या. आता पहा, then she met the king, त्यानंतर ती राजाला भेटली आणि राजासुद्धा काय म्हणाला, जर तू मला हे पंख दिलं तर मी तुला नाईंटी नाईन म्हणजे नव्याण्णव गोल्ड कॉईन्स म्हणजे सोन्याच्या मोहरा देईन. राणी सॉरी म्हणाली. आणि सर्वात शेवटी राणी कोणाला भेटली बघा आता. <clears throat> Then she met the little prince. मग ती लहान प्रिन्सला भेटली. He said, Oh mamma, what a bright beautiful feather. काय सुंदर आणि चमकदार पंख आहे. Take it, हे घे. My dear, said the queen. राणी काय म्हणाली? लाडक्या बाळा, हा पंख तुला घे आणि कीप it safe, याला काय कर, सुरक्षित ठेव. समजलं सर्वांना? बघा, अशा पद्धतीनं गोष्ट पुन्हा ऐका आणि त्यातील डब्ल्यूने सुरू होणारे शब्द लिहा. चला बघा, डब्ल्यूने सुरू होणारे शब्द कोणते आहेत? पहिला आहे वॉज, दुसरा आहे वॉक, तिसरा व्हेन, त्यानंतर बघा वुमन, वुमन झाला. त्यानंतर बघा बघा किती शब्द सापडले डब्ल्यूने सुरू होणारे आपल्याला? एक, दोन, तीन, चार, पाच. हा परत आलेला आहे. तर अशा पद्धतीने the golden figure feather ही गोष्ट आहे.